नमस्कार मित्रो हो, मित्रो, शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी अटल बांबू समृद्धी योजनेमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांना मित्रो आता प्रतिरोप 175 रुपये अनुदान यासाठी शासनाकडून दिलं जाणार आहे. तर मित्रो हो, काय नेमका अटल बांबू समृद्धी योजनेमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात अटल बांबू समृद्धी योजनेमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमका निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रो, अटल बांबू समृद्धी योजनेत शेतकऱ्यांना ऊती संवर्धित म्हणजेच टिश्यू कल्चर बांबू रोपे पुरवठा व देखभालीसाठी अनुदान देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. पूर्वीच्या शासन निर्णयानुसार या योजनेत शेतकऱ्यांना बांबू रोपे पुरवठा करण्याचा तरतूद होती. या योजनेत सुधारणा होऊन आता शेतकऱ्यांना बांबूच्या देखभालीसाठी देखील अनुदान मिळणार आहे. आता 2 हेक्टर करिता 1200 रोप लागवड व देखभालीसाठी प्रति रोप 175 रुपये अनुदान 3 वर्षात देण्यात येईल. जुन्या योजनेत 1 हेक्टरसाठी 600 रोपे देण्याची तरतूद होती. शेतकऱ्याला बांबू रोपांच्या बरोबरच निंदणी, पाणी देणे, संरक्षण व खते यासाठी देखील अनुदान मिळणार असल्यामुळे बांबू लागवडीत वाढ होऊन शेतकऱ्याला लाभ होईल. तर मित्रो, अशा प्रकारे अटल बांबू समृद्धी योजनेत ही सुधारणा करण्यात आलेली आहे. मित्रो, आता या संदर्भात शासनाकडून लवकरच शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि या संदर्भात सविस्तर माहिती शासनाकडून दिली जाईल. तर मित्रो, याविषयीची जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल, ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील माहिती, पुढील अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. धन्यवाद.